हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळेजण? मजेत आहात ना? आजच्या भागामध्ये आपण संस्कृतात महिन्यांची नावं आणि ऋतूंची नावं पाहणार आहोत. महिन्याला संस्कृतमध्ये मास असं म्हणतात आणि ऋतूला ऋतू हा शब्द आहे, म्हणून मासाः ऋतवः च, च म्हणजे आणि, महिने आणि ऋतू हे आपण संस्कृतामध्ये पाहणार आहोत. बघूया. चैत्र वैशाख या वेळामध्ये वसंत ऋतू असतो. ज्येष्ठ आणि आषाढ महिन्यामध्ये ग्रीष्म ऋतू असतो. श्रावण आणि भाद्रपद याच्यामध्ये वर्षा ऋतू असतो. अश्विन आणि कार्तिक या महिन्यामध्ये शरद ऋतू असतो. मार्गशीर्ष आणि पौष यामध्ये हेमंत ऋतू असतो आणि माघ आणि फाल्गुन यामध्ये शिशिर ऋतू असतो. असे हे संस्कृतमध्ये असलेले बारा महिने आणि सहा ऋतू आज आपण बघितले. आज आपण इथेच थांबूया. माझ्या या वाहिनीला आपण शेअर, लाईक आणि सबस्क्राईब निश्चितच कराल आणि आठवणीने कमेंटही कराल असा मला विश्वास वाटतो. जयतु संस्कृतम.